प्रभाग क्रमांक पाच मध्ये एडवोकेट धनंजय जाधव यांचे नाव चर्चेत. तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी झटणारा लोकांचा नेता. सध्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला असून शहरातील सर्वच प्रभागांमध्ये राजकीय वातावरण तापले आहे. त्यातच प्रभाग क्रमांक पाच मध्ये एक नाव ठळकपणे पुढे येत आहे, ते म्हणजे एडवोकेट धनंजय जाधव. एडवोकेट धनंजय जाधव हे तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी झटणारा चेहरा म्हणून ओळखले जात आहेत. महापालिका निवडणूक आली की अनेक चेहरे समोर येतात, मात्र निवडणूक नसतानाही जो कायम जनतेत असतो तोच खरा लोकांचा नेता असतो, अशी भावना प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिक व्यक्त करत आहेत. त्यामुळेच धनंजय जाधव यांचे नाव नागरिक अभिमानाने घेताना दिसत आहे. एडवोकेट धनंजय जाधव हे केवळ भाजपाचे उमेदवार नसून सामाजिक कार्य आणि सेवाभावाची त्यांची स्वतंत्र ओळख आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी प्रभागात विविध विकासकामे केली असून शिक्षण, महिलांचे प्रश्न, गरजू कुटुंबांना मदत तसेच विविध सामाजिक उपक्रमांमध्ये ते सातत्याने सक्रिय राहिले आहेत. कायम लोकांच्या पाठीशी उभं राहणारे नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. प्रभाग क्रमांक पाच मध्ये यावेळी निवडणूक चांगलीच रंगतदार झाली असून धनंजय जाधव यांच्या पॅनलला नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. नागरिकांमध्ये असा विश्वास व्यक्त केला जात आहे की एडवोकेट धनंजय जाधव यांचा पॅनल प्रभाग क्रमांक पाच मधून निवडून येईल. यासोबतच जीतू गंभीर यांच्या पत्नी हरप्रीत कौर सोनी गंभीर यांचे नावही सध्या प्रभागात चांगलेच चर्चेत आहे. हे दोन्ही उमेदवार मिळून प्रभागाचा सर्वांगीण विकास करू शकतात, असा विश्वास नागरिक उघडपणे व्यक्त करताना दिसत आहेत.